काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे तसेच लोकसभा विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांच्या आदेशाने प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्रात काँग्रेसच्या संघटनात्मक व जिल्हाध्यक्ष व तालुकाध्यक्ष यांच्या जबाबदाऱ्या आणि अधिकार यांचे सुयोग्य नियोजन करण्यासाठी आज जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार यांच्या अध्यक्षतेखाली व जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीचे निरीक्षक श्याम उमाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आढावा बैठक संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, ग्रामपंचायत निवडणुकांसंदर्भात व पक्षीय संघटनात्मक बाबींवर चर्चा करण्यात आली व प्रत्येकाची मते जाणून घेण्यात आली. यावेळी काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दादा, काय सांगाल, या ठिकाणी आज आढावा बैठक घेण्यात आलेली आहे.
आज मुक्ताईनगर इथे मुक्ताईनगर तालुका काँग्रेस कमिटी आणि बोदवड तालुका काँग्रेस कमिटी म्हणजे थोडक्यात विधानसभा मतदारसंघाच्या काँग्रेसची बैठक आज मुक्ताईनगर या ठिकाणी आम्ही आयोजित केली आहे. मी जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष प्रदीप पवार आणि आज या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने जळगाव जिल्ह्यासाठी नियुक्त केलेले आदरणीय मान्य शांभव उमाळकर यांनी आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक आढावा घेतलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी एक सर्वोदय चळवळीतला गांधीवादी नेता माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांची प्रदेश अध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे. ते यापूर्वी बुलढाणा जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते, पाच वर्ष आमदारी होते आणि आमचे नेते माननीय राहुलजी गांधी आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खरगे साहेबांनी त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवल्यानंतर त्यांनी महाराष्ट्रामधल्या सिनियर काही नेत्यांना बोलावून त्यांची प्रत्येक जिल्ह्यावर निरीक्षक म्हणून नियुक्ती केली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज शांभव उमाळकर जे आमचे प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत, आमचे वरिष्ठ नेते आहेत, संघटनेमध्ये गेले तीस चाळीस वर्षापासून ते काम करतायत. आपल्या शेजारचा जिल्हा बुलढाण्याच्या मेहकर गावाचे ते रहिवासी आहेत आणि आपल्याला कल्पना असेल की एक दीड वर्षापूर्वी जो हातसे हात जोडो अभियान आम्ही राबवलं महाराष्ट्रामध्ये, त्याचे महाराष्ट्राचे समन्वयक देखील ते होते, तर ते आज या ठिकाणी आलेत. तरी मी आपल्या जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने स्वागत करतो आणि शांभूंना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला मार्गदर्शन करावं.
दादा, काय सांगाल, आज काँग्रेस कमिटीची आज इथे आढावा बैठक घेण्यात आलेली आहे.
उपस्थित सन्माननीय प्रदीप पवार जिल्हाध्यक्ष, उदय पाटील माजी जिल्हाध्यक्ष, सलीम पटेल माजी शहर अध्यक्ष, पाटील साहेब, उपस्थित सर्व मान्यवर आणि बंधूंनो, आज मुक्ताईनगर या विधानसभेसाठी दोन तालुक्याची आणि बाकीच्या पंचेचाळीस गावाचे प्रतिनिधी या ठिकाणी बोलावले. महावीर जयंती, दोन दिवसात बाबासाहेब आंबेडकर जयंती, लग्नाची तिथी, तरी पण आज पदाधिकारी प्रामुख्यानं उपस्थित राहिले. त्यांनी आपल्या मौलिक सूचना दिल्या. माझं काम आहे की हर्षवर्धन सपकाळ यांनी मला माझी याच्यासाठी पाठवलं की आत्ताची संघटनात्मक परिस्थिती काय, पंधरा तालुक्यात अकरा विधानसभा मतदारसंघ आहे, आपले तीन जागा यावेळा मिळाल्या होत्या, तर या परिस्थितीमध्ये आपल्या कार्यकर्त्यांचं मनोबल काय आहे, त्यांना काय बदल पाहिजे, त्यांना कोणाला पदाधिकारी म्हणून काम करण्याची इच्छा आहे, काही जुने लोक गेलेत का, गेले असतील तर जागा रिकाम्या भरल्यात का, Youth Congress, N S U I, Sevadal, महिला काँग्रेस आपल्या फ्रंटल ऑर्गनायझेशन काय करतात, जे जिल्हा परिषदचे मेंबर होते, जे नगर परिषदचे मेंबर होते किंवा जे विधानसभेचे उमेदवार होते, खासदारकीचे उमेदवार होते, मागच्या काळामध्ये त्यांनी पदं भूषवलेली आहे, या सर्वांना एकत्रित करून याचा एक आढावा प्रदेशला द्या, जेणेकरून नवीन कामकाज करत असताना कोणावर जबाबदारी टाकायची, कोणाचा बदल करायचा, कोणांना कायम ठेवायचे, याबद्दल आपल्याला सविस्तर चर्चा करण्यात येईल. सात तारखेला जिल्हा काँग्रेसमध्ये बैठक झाली, सकाळी अकरा वाजता शहर काँग्रेसची, दोन वाजता बैठक झाली जिल्हा काँग्रेसची आणि आजपासून आम्ही या दौऱ्याला सुरुवात केली. एक पंधरा तारखेपर्यंत संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरून आम्ही हा अहवाल पक्षश्रेष्ठींना देऊ आणि या माध्यमातून काँग्रेसचं सक्षमीकरण करून काँग्रेस मजबूत करण्यासाठी आमचे प्रयत्न राहतील. या सगळ्यांचा सहभाग घेऊ आम्ही. गटातटाचं राजकारण कोणत्याही प्रकारे नसताना काँग्रेसमध्ये आता राहुल गांधींचा विचार घेऊन जे देश पातळीवर जिल्हाध्यक्षांना मजबूती करण्याचा जे नियम सांगितलेला आहे त्या अनुषंगाने जिल्हाध्यक्षाच्या मार्फत ह्या सगळ्या गोष्टी होतील आणि त्या माध्यमातूनच या पक्षाला बळकटी दिल्या जाईल, अशा प्रकारची आमची कल्पना आहे आणि त्या पद्धतीने राबवण्यास आम्ही सुरुवात केली.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्ककरिता जिल्हा प्रतिनिधी विठ्ठल धनगर, मुक्ताईनगर, जळगाव.